नमस्कार. आता आम्ही बॅक टू नॉर्मल आलेलो आहोत. आवीचं ऑफिस सुरू झालेलं आहे आणि वीक ऑफ आवीचा जो विंटरमध्ये असतो तर तो रविवारी आणि सोमवारी असतो आणि त्या सोमवारचा आम्ही पुरेपूर फायदा घेतो. तुम्ही गेल्या वर्षीसुद्धा बघितलं असेल की हा आमचा we time असतो. किती पण बाहेर स्नो असला, काही असलं तरी आम्ही फिरतो मस्तपैकी. इंडोर जी जी ठिकाणं आहेत तर ती एक्सप्लोअर करतो. आजसुद्धा असंच एक इंडोर ठिकाण बघायचं आहे जिथं बऱ्याच दिवसांपासून जायचं होतं, पण प्रॉब्लेम असा होता की तिथे लहान मुलं अलाउड नाही आहेत आणि बिल्वा असल्यामुळं मग तिथं जाता आलं नव्हतं इतक्या वर्षात. तर आत्ता आपण तिकडे निघालेलो आहोत. आपल्याकडे जी गोष्ट इलिगल किंवा 2 नंबरची समजली जाते असं ते ठिकाण आहे, पण इथं त्याला तेवढं असं काही समजलं जात नाही. सर्वसामान्य माणसं तिथं जाऊ शकतात आणि ते ठिकाण बघू शकतात, तिथं रमू शकतात, अशा प्रकारचं ते ठिकाण आहे. मी आता जास्त सस्पेन्स ठेवणार नाहीये, आपण पटकन तिकडे जायला निघूयात. जस्ट 2 दिवसापूर्वीच स्नो झाल्यामुळं सगळीकडे अजून आहे तसा स्नो आहे, फक्त ड्रायवेज क्लीन दिसतात. पांढरं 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 दिसतंय सगळं. आणि ही खरं तर मिनेसोटाची ओळख आहे की खूप जास्त प्रमाणात होणारा स्नो, एकही पान नसलेली झाडं सगळीकडे. आणि बघता बघता एका महिन्यात अशी जादू होणार ना की सगळं हिरवं हिरवं दिसायला लागणार. आता आपण जातोय ते किती लांब आहे? 15च मिनिट आहे ना? येस, 15च मिनिट आहे, म्हणजे लगेचच पोहोचणार आहे आपण.
हे बघ कसं केलंय रिंक.
स्नो रिंग, हे आईस रिंग तयार केली आहे तिथे स्केटिंगसाठी.
स्क्रेपिंग पण आपण दाखवलंय का व्हिडिओ मध्ये कसं करतात?
हो, दाखवलं होतं ना.
अजून पुढे खूप आहे.
तर हे ते ठिकाण आहे मिस्टिक लेक कसिनो. कसिनोला आलोय आत्ता आपण. ही बिल्डिंग दिसत असेल हॉटेलची. तुम्ही म्हणजे तुमच्यापैकी बरेच जण गोव्यात वगैरे कधी फिरायला गेल्यावर कसिनोमध्ये गेला असाल, तर इथं कसिनो म्हणजे खूपच कॉमन गोष्ट आहे. संपूर्ण US भर बघायचं झालं तर 2000च्या आसपास तरी कसिनो असतीलच, मी वाचलंय त्यानुसार. हीच आहे का ती बिल्डिंग आम्ही?
हो, ही मेन बिल्डिंग.
अच्छा, ही मेन बिल्डिंग आहे. आपण पार्किंग करूया.
ना रात्री.
हां, ती इथून ना. आता पार्किंग करूयात आपण कार आणि आत जाऊयात. आज एकदम स्वच्छ सूर्यप्रकाश असल्यामुळं ना इतकं छान वाटतंय. जरी थंडी असली आणि सूर्यप्रकाश असला, सूर्य असला तरीसुद्धा तेवढा त्रास त्या थंडीचा होत नाही. पण समजा थंडी पण आहे आणि ढगाळ वातावरण आहे मग तर, आणि वारं आहे, मग खूप भयानक थंडी जाणवते आणि शिवाय निराश वाटतं. तसं आज वाटत नाही, आज एकदम म्हणजे एकदम फ्रेश वाटतंय.
आत आल्या आल्या असं एकदम भूलभुलैयामध्ये आल्यासारखं वाटतंय कुठल्या तरी. सगळीकडे अशा लाईट्स चमकतायत रंगीत रंगीत. कुठेतरी थांबूयात ना कुठल्या मशीनच्या इथं. इथे?
रुंडे खेळायचीच आहे ना.
मग कुठं लांब जायचंय का आपल्याला?
9 डॉलर थांब जरा.
बाहेर दिवस आहे का रात्र आहे काहीच पत्ता लागत नाही, असं सगळं वातावरण आहे आणि एक असा मंद वास येतोय सगळीकडे, म्हणजे तो खिळवून ठेवणारा असा तो वास आहे. आणि एक एक असली प्रलोभन आहेत. आता ही कार दिसतीये का? ती कार आहे बक्षीस म्हणून. त्यामुळे ज्यांना इथली सवय लागत असेल ते कसे इथं अडकून पडत असतील, हरत असतील, जिंकत असतील. मोहजाल आहे सगळं.
$10 सुरुवात.
एकदम बेसिक गेम जवळ आम्ही आत्ता आलेलो आहे, कारण आवीला फक्त तीच माहिती आहे. बाकी सगळीकडे अख्खा फ्लोअरभर खूपच मशीन्स, कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या गेम्स आहेत, पण त्याची काही त्याला माहिती नाही आहे. आणि फक्त $10च आम्ही इथं आत्ता ठरवलेलं आहे की तेवढ्यातच गेम खेळायचे, बाकी इथं पैसे काही घालवत बसायचे नाही आहे. जुगारा बिगाराचा काही नाद नाही आहे आपल्याला, गंमत म्हणून गेम म्हणून आपण खेळतोय. त्यामुळं इथं बार आहे, रेस्टॉरंट्स आहेत, त्यामुळं माणसं दिवस दिवस इथं आरामात घालवतात. आणि असं नाही की एका ठराविक वर्गातलीच माणसं येतात, तर सगळ्यांना ॲक्सेस आहे. त्यामुळं खूप गरीब माणसंसुद्धा आपल्याला इथं दिसतात, तेवढीच श्रीमंत माणसंसुद्धा दिसतात आणि मस्तपैकी खात पीत त्यांचं त्यांचं सुरू असतं. जर एखादा जिंकत गेला, जिंकत गेला तर त्याला राहण्यासाठी हॉटेल फ्रीसुद्धा दिलं जातं, की त्यानं इथून बाहेर पडू नये, पैसे लावत राहावं, जोपर्यंत हारत नाही तोपर्यंत त्यांना पैसे उडवत राहावं. हा हेतू शेवटी बिझनेस आहे आणि Amerikecha इकॉनॉमीतला खूप मोठा बिझनेस आहे हा. बऱ्याच ठिकाणी लीगल आहे. मला वाटतं एक दोनच स्टेट्स आहेत की जिथं गॅम्बलिंग लीगल नाही आहे.
समजा रेड कलरचा इव्हन आला ना, तर आपल्याला $2च्या अगेन्स्ट $8 मिळतील किंवा $4 $4 मिळतील.
हां. तिथं कळतं का ते?
No more bets. Thank you.
नाही गेलं?
नाही नाही, अजून रिझल्ट लागायचा, अजून बेट नाही प्लेस करू शकत असं म्हणतो.
अच्छा.
I think
14. 9.
Red आला, $8 मिळाले.
Winner. Congratulations.
मिळाले. फक्त 15-20 मिनिटच झालेली आहेत आम्हाला इथं येऊन. पण मला असं वाटतंय बास, हे बोरिंग आहे. ज्याला आवडतं त्याला आवडतं. मला काही फार असल्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नसल्यामुळं असं वाटतंय बाहेर कुठेतरी फिरायला जावं.
$6 मिळाले.
Congratulations. Place your bets, please.
जे $10चं तिकीट मिळालेलं आहे त्याचं आता आपल्याला कॅश करून घ्यायची आहे आणि सगळीकडं फक्त कॅश ओनलीचा विषय आहे. इथं तुम्हाला तुमचं कार्ड चालत नाही किंवा ऑनलाईन बिनलाईन तसलं काही नाही, फक्त कॅश पाहिजे या सगळ्या खेळांसाठी. या त्या मशीन्स आहेत आणि या मशीन्सना सुद्धा लाईट्स लावलेल्या आहेत, भडक भडक रंगाच्या त्या लाईट्स डोळ्यावर येत आहेत, त्रास होतोय लिटरली या लाईट्सचा. खुश का?
हा.
थोडंफार फिरून झाल्यानंतर आता आम्ही इथून बाहेर पडतोय. खूप जुना विषय आहे ना हा जुगार वगैरे, म्हणजे आपल्या पुराण कथांमध्ये सुद्धा याचे उल्लेख आहेत. भारतात असताना अभ्यासाच्या निमित्तानं मी गोव्यात चांगली 1-1.5 महिना राहिलेली सुद्धा आहे, पण कधी कसिनो बघितलेला नव्हता. तो आज योग आलेला आहे. इथून आता आपण बाहेर पडलोय. फार वेळ आम्ही तिथं नव्हतो, त्यामुळं जेवढा वेळ होतो तेवढं मी तुम्हाला दाखवलं.
त्यातले
आणि अजूनही आम्ही सगळं फिरलोच नाही हो ना.
हा, आणि त्यातले निम्मे खेळ तर माहितच नाही आपल्याला.
किती? हा, एक तर निम्मे काय जास्तच खेळ माहितीच नाहीयेत.
हा, एकच माहिती असं म्हणू शकतो. ते पण ते रूल आहे, नंबर वर लावायचं किंवा ऑड इव्हन किंवा कलर्स वर.
हा. बरोबर.
बाकी तर सगळे पत्त्यांचे गेम, ब्लॅक जॅक वगैरे आहेत किंवा स्लॉट गेम्स असतात ज्या.
हा, त्यामुळं मला जस्ट एकदा बघायचं होतं कसिनो, त्यासाठी आलेलो. अगदी खेळायला न्यायला आलोच नव्हतो.
आणि बिल वाचताना जाऊ शकत नाही.
हा, मग ते तर पहिल्यांदाच सांगितलं मी. आता जेवायची वेळ झालेली आहे, त्यामुळे आता जेवायचा एक चांगला ऑप्शन शोधतोय. इतकी सुंदर सुंदर घरं दिसत आहेत ना या एरियामध्ये आणि खूप मोठी मोठी घरं आहेत आणि त्यांच्या बरोबर बॅकयार्डला जोडलेला एक लेक आहे, त्यामुळे सुंदर कम्युनिटी आहे ही. आम्ही खाण्यासाठी जाणार होतो खरं तर, पण वाजलेले आहेत 10:21 सकाळचे आणि अजून कुठले रेस्टॉरंट सगळे ओपन झालेले नाही आहेत, खूप थोडे ऑप्शन्स आहेत आमच्यासाठी. मग आम्ही विचार केला आपण मिनेहाहाला जाऊया. ज्या वर्षी आपण चॅनल सुरू केलं होतं त्या वर्षी मिनेहाहा बघितला होता, बर्फामध्ये गोठलेला, कोसळता कोसळताच थिजलेला असा तो मिनेहाहा. आणि आता पुन्हा एकदा आपण विंटरमध्ये मिनेहाहा बघूयात. 24 मिनिटात पोहोचणार आपण आता तिकडे मिनेहाहा वॉटरफॉलच्या इथे. मिनेसोटा, सॉरी, मिनियापोलिसच्या जवळ येतो का रे? कुठला एरिया तो माझ्या लक्षात नाही.
मिनियापोलिस सिटीमध्येच ना.
ओके. आम्ही मधून मधून मला वाटतं एक दोनदाच गेलेलो आहे, त्यामुळं फार तिकडे काही जाणं झालं नाहीये.
एकदा आपण गोठलेला असताना गेलोय, एकदा आपण गोठलेला नसताना गेलो.
हा, नसताना गेलोय. आणि गेल्या वर्षी गेलो होतो जेव्हा की विंटरमध्ये गेलेलो, पण विंटर तेवढा जास्त नसल्यामुळं, म्हणजे खूप जास्त टेम्परेचर ड्रॉप झालं नसल्यामुळं तो गोठलेलाच नव्हता, असाच वाहत होता. पण या वेळी मला वाटतं गोठलेला असणार ना, हा ना पूर्णपणे आत्ता गोठलेला असणार.
हो हो, फक्त थोडा आता उन्हामुळे थोडस पाणी हे होत असेल.
काय माहिती, खाली जाता आलं तर चांगलंच आहे, बघूयात आपण.
खाली जायला मिळेल, त्याचं काय नाही विषय.
हा, बघूयात.
आपण आता मिनेहाहा वॉटरफॉलच्या जवळ पोहोचलोय. आम्ही रस्ता चुकलो थोडासा, पण नंतर सापडला. इथून राईट आहे आम्ही.
घसरते नाही
घसरतीये गाडी, कारण ब्लॅक आईस व्हायला लागल्या हळूहळू. पाणी वितळलं की लगेच त्याचा ब्लॅक आईस तयार होतो टेम्परेचर डाऊन असल्यामुळं. त्यामुळं कार सुद्धा घसरतीये मधून. गाडी पार्क केली आणि इथं पे अँड पार्क आहे, त्यामुळे इथं पैसे आपल्याला पार्किंगचे भरावे लागणार आहेत. कमीत कमी किती मिनिट आहे?
1 तास.
अरे बापरे, 1 तास तर आपण इथं नाही थांबणार आहोत, पण पैसे 1 तासाचेच द्यायला लागणार, कमीत कमी तेच आहे. सगळीकडे पांढरं पांढरं दिसतं. इथं पार्क सुद्धा आहे, पार्क म्हणजे प्ले एरिया आहे. आणि बाकी मग समरमध्ये इथं खूप फेस्टिवल्स वगैरे होत असतात. रेस्टॉरंट आहे एक, असं मोठं आहे हे मिनेहाहा वॉटरफॉलचा परिसर सगळा. छान दिसतंय ना सगळं. इकडे.
हो, इथनं खाली.
ओ हो,
हो, दरवाजा पण काढलाय यावेळी.
वाव, हे पण वाहिल्याचा आवाज येतोय रे.
हा, मग खालून पाणी वाहत आहे ना, तुला म्हटलं होतं ना.
तर हा आहे तो धबधबा मिनेहाहा, जो असाच पडता पडता गोठतो. कसा सुंदर दिसतोय ना. आणि आपल्याला ना त्याच्या मागे जाता येतं. ही बर्फाची एक भिंत तयार होते आणि आपल्याला खाली उतरून तिथं एक दरवाजासारखं दिसतंय. मला झूम करायचं एक मिनिट.
झूम कर ना.
थांब थांब, मला हातात ग्लोव्ज असल्यामुळं करता येत नव्हते. हां, इथं आत्ता त्यांनी एक डोर केलेला आहे, तिथून आपण आत जाऊ शकतो आणि याच्या मागे गुहेसारखं तयार झालेलं आहे, तिथं फिरू सुद्धा शकतो. आणि ज्यावेळी सूर्यप्रकाश पडलेला असतो ना त्या तयार झालेल्या भिंतीवर, तर मागच्या बाजूनी सगळं निळं दिसतं. याचा एक खूप सुंदर व्हिडिओ, डिटेल व्हिडिओ मी केलेला आहे, त्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की बघा. आतून खूपच छान दिसतं ते.
खाली जायला नको आता.
आज आम्ही नाही खाली जाऊ शकत कारण पाणी वाहिल्याचा आवाज येतोय, त्यामुळे तेवढा डीप, हां थंडी जास्त आहे आणि तेवढा डीप तो आतपर्यंत फ्रीज झाला नसावा, कारण असा आवाज येत नाही.
थंडी पण खूप आहे. हा, रिस्क आहे ती.
रिस्की आहे हां, त्यामुळे आम्ही आता खाली नाही जाणार.
अशी थिन लेअर दिसते तिथं.
बरोबर,
तिकडे पण बघ पाणी वाहतंय आतून, त्यामुळे माहित नाही अचानक काय पडलं.
हां हो, पटकन भस्कन पाय आत गेला ना अवघड होईल. बिलवाला कोण घेणार? हा बिलवा.
हो, आणि तुला अनुभव आहे पडायचा इथं.
<laughs> हो, मी इथं पडलेली आहे पहिल्या वेळा, इतक्या जोरात पडले होते ना मी इथं, घसरत जोरात.
धबधब्याच्या मागे एकदा पडली, इकडे 3 वेळा पडली.
हां, तिकडे एक जाताना पडले, खूप वाईट पडलेली आहे मी इथं.
हे बघायला खूप सुंदर वाटतंय आत्ता, पण या वातावरणात फार वेळ थांबता येणार नाही, कारण फार ड्रॉप झालेलं आहे टेम्परेचर, थंडी चांगलीच आहे, त्यामुळं खूप छान वाटतं. आणि हा धबधबा मला समरमध्ये खरं तर तेवढा आवडत नाही, कारण छोटाच आहे आणि नॉर्मल धबधब्यासारखा दिसतो, पण आत्ता बघण्यात खरी मजा आहे. यावर्षी वाटलं नव्हतं मला, अचानक प्लॅन झाला आणि अचानक आम्ही इकडे आलो.
हो, पण इतका कडक झालाय ना, टेम्परेचर ड्रॉप झाल्यामुळे ना फुटत पण नाहीये.
एकदम असा हा टेम्परेचर खूप ड्रॉप झाल्यामुळे ना असा कडक कडक बर्फ झालेला आहे, गठ्ठे गठ्ठे झाल्यासारखे झालेले आहेत. <laughs> नजर जाईल तिथपर्यंत पांढरा रंग आहे. मजा येते का?
हो, बिलवाला खूप आली असती.
बिलवला आली असती तरी जरासा आहे फुसफुशीत, पण मध्ये मध्ये झटके.
नाही, पण तो कडक असा म्हणजे एक वेगळाच झालाय बघ असा,
हा आवाज पण चालताना कर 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 आवाज येतोय.
टेम्परेचर लो झाल्यामुळे होतो तसा. असा ओला ओला नाहीये.
नाहीये नाहीये, आणि लगेच झटकला की लगेच जातोय तो.
हा.
व्हॅलेंटाईन्स डेच्या 2 दिवस आधीच आमचा व्हॅलेंटाईन्सचा मस्त प्लॅन झाला काय रे आम्ही.
हो. आपलं काय सुट्टी दिवशी प्लॅन करायचा तोच व्हॅलेंटाईन.
सुट्टी, हा जी सुट्टी ज्या दिवशी बिल्व शाळेला गेलेला असेल, आम्हाला रिकामा फिरायला वेळ असेल, तो व्हॅलेंटाईन्स डे आपल्यासाठी.
पुलंनीच म्हटलंय ना, आनंदाला मुहूर्त नसतो, तो होतो तेव्हाच त्याचा मुहूर्त.
बरोबर बरोबर. व्हॅलेंटाईन्स डेच्या 2 दिवस नाही, व्हॅलेंटाईन्स डेच्या 4 दिवस आधी, आज 10 तारीख आहे. चला आता निघूयात का? तर असा आजचा आमचा हा दिवस होता. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. बाय.